Samant या ठिकाणी आहेत. सर, निवडणुकींना जे आहे ते तुम्ही एकत्र सामोरे गेलेला आहात, निवडणुकींना आता एकत्र पक्षामध्ये काम करणार आहात, काय सांगाल एकंदरीत?
निवडणुकीला दोघं एकमेकांसमोर लढलो याचा अर्थ ते माझे शत्रू नव्हते, माझे प्रतिस्पर्धी होते आणि मी त्यांना प्रत्येक वेळी विनंती केली होती की तुम्ही आमच्यासोबत या, मला आमदारकी नको आहे, मला आमदारकीचं तिकीट नको आहे. परंतु त्यांचे काहीतरी त्यावेळी कामं होती असतील किंवा काही अडचणी होती असतील, त्याच्यामुळे ते त्या ठिकाणी थांबले होते. परंतु आता त्यांनी आमच्यासोबत प्रवेश केला, मी त्यांचं स्वागतच करतो. त्यामुळे शिवसेनेची संघटना असेल, लांजा राजापूर असेल किंवा रत्नागिरी मतदारसंघामध्ये आम्हाला त्याचा नक्कीच फायदा होणार आहे.
सर, निवडणुकीनंतर काय अशी नेमकी बैठक झाली, काय नेमकी सूत्र आलेलं जेणेकरून राजन साळवींनी हा पक्षप्रवेश केलेला आहे?
Rajan Salvi हे 3 वेळा त्या भागातील आमदार होते, त्यांच्यासोबत मोठ्या प्रमाणात संघटना देखील होती, त्यामुळे त्यांना त्या संघटनेच्या लोकांना जपणं हे देखील त्यांचं कर्तव्य आहे आणि त्या लोकांची विविध कामं त्यांच्या माध्यमातून होणं देखील हे देखील त्यांचं काम आहे आणि याकरता त्यांनी योग्य पर्याय निवडला आहे.
सर, येणाऱ्या काळामध्ये जर पाहिलं तर तुम्ही असंही वक्तव्य केलेलं आहे काल रात्रीच की रत्नागिरीमध्ये जे आहे ते शिवसेनेचं स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये भगवा फडकेल आणि काय एकंदरीत त्याविषयी काय सांगाल?
मी नेहमी सांगतोय की येणाऱ्या सर्व ज्या निवडणुका असतील स्थानिक स्वराज्याच्या, या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे सर्व ठिकाणी आमचे उमेदवार असतील आणि सर्व उमेदवार विजयी होतील.
निश्चित पाहिलं तर निवडणुकीमध्ये जरी एकत्र सामोरे गेलं असलं तरी ते माझे शत्रू नव्हते असं देखील या ठिकाणी Kiran Samant यांनी जे आहे ते या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये रत्नागिरीमध्ये शिवसेनेचा स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये निश्चित भगवा फडकेल असं देखील Kiran Samant या ठिकाणी म्हणाले आहेत. Shubham Koli, Zee Media, Mumbai.